ऐतिहासिक न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. परभणी येथे झालेल्या संविधानाच्या विटंबना करणाऱ्याला कठोर शिक्षा द्या, बिडकीन पोलिसांना निवेदन. परभणी येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रकृतीची तोडफोड झाल्यामुळे गेल्या 2 दिवसांपासून परभणी शहरासह परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. काल परभणी शहरात आंदोलनाला हिंसक वळण लागून दगडफेक, तोडफोडच्या घटना घडल्या होत्या. पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करून परिस्थितीवर सध्या नियंत्रण आणले. परभणी शहरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रकृतीची सोपान दत्ताराव पवार या समाजकंटकाने दगडफेक करून तोडफोड केली होती. त्याचे पडसाद काल महाराष्ट्रभर उमटले होते. आज बिडकीन शहरातही ऑल इंडिया पॅन्थर सेनातर्फे पोलीस ठाणे बिडकीन येथे उपविभागीय अधिकारी सिद्धेश्वर भोरे तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांना निवेदन दिले. या निवेदनात समाजकंटक सोपान पवार याला कठोर शिक्षा देण्यात यावी ही मागणी करण्यात आली. यावेळी नरेश रोडगे, संदीप गायकवाड, योगेश नरवडे, अजय भिवसने, अतुल जाधव, राहुल इंगळे, शुभम वाघमारे, मिलिंद नरवडे, अक्षय नरवडे यांच्यासह असंख्य समाजबांधव उपस्थित होता.
स्टार्ट.
तुम्ही बिडकीन
परभणीमध्ये जे कृत्य झालंय त्याच्या निषेधार्थ आज बिडकीन पोलीस ठाण्यामध्ये निवेदन देण्यात आले. तथागत मित्रमंडळ आणि ऑल इंडिया पॅन्थरतर्फे निवेदन देण्यात आले आणि जे काही कृत्य झाले ते अति निंदनीय झाले आणि येणाऱ्या आम्ही शांततेचा जे संदेश दिला आहे तथागत मित्रमंडळ ऑल इंडिया पॅन्थरने, बिडकीनमध्ये यापुढे शांतताच राहील आणि शांतता राहील.
संदीप होते.
आज या ठिकाणी बिडकीन पोलीस स्टेशनला तथागत मित्रमंडळ व ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या कार्यकर्त्यांनी जे निवेदन दिले आज DYSP साहेबांना आणि सर्व समाज बांधवांना व लोकांना आवाहन करतो की ही काही घटना घडलेली ती फारच निंदनीय आहे आणि निषेधार्थ आहे. तरी सर्वप्रथम आम्ही सर्वांनी या गोष्टीचा निषेध नोंदवला आहे आणि त्यानंतर इथे पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे. निवेदनात आम्ही अशी मागणी केली की जे काही कृत्य ज्या व्यक्तीने केलं आहे त्या व्यक्तीला कठोरात कठोर शिक्षा द्यावी, जेणेकरून पुन्हा कुणी समाजकंटकांनी पुन्हा मान वर करू नये की अशी काही घटना महाराष्ट्रात घडो. कारण संविधान हे काही तमाम एका जातीचं नाही आहे, महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांचं संविधान आहे आणि संविधान सारख्या गोष्टी जर अपमान होत आहे तर महाराष्ट्रात आम्हाला आज प्रश्न पडलाय की प्रशासन झोपी गेले की काय झालेले. तर जे काही आज आतापर्यंत सरकार बी आपलं लंगडं म्हणता येईल, कारण त्यांनी आतापर्यंत महाराष्ट्राला गृहमंत्री आज दिलेला नाहीये. तर लवकरात लवकर गृहमंत्री या सरकारने राज्याला गृहमंत्री द्यावा व ह्या व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी ही आमची मागणी आहे.